मी चालत होतो एकटाच अनवाणी, डोळ्यात माझिया म्हणून आले पाणी. मित्र हो, अच्युत बर्वेंच्या या ओळी. अनवाणी म्हणजे पायात काहीही न घालणारा माणूस, चप्पल न घालणारा माणूस. आजही आपण अनेक जणांना बघतो की अमुक तमुक आमदार झाल्याशिवाय मी पायात चप्पल घालणार नाही अशा शब्दा घेताना आपल्याला दिसतात. तर याच अनवाणी या शब्दाचा अर्थ आणि तो अनवाणी शब्द कुठून आला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या शब्दसाधक अजिंक्य धुरगुडे या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, अनवाणी या शब्दाचं मूळ रूप जे आहे ते अनवाहनी असं आहे. वाहन म्हणजे चप्पल, तर अनवाहनी म्हणजे पायात चप्पल न घालणारा माणूस. आणि म्हणूनच अनवाहनी या शब्दाचा अपभ्रंश होत गेला आणि तेच अनवाणी या शब्दात रूढ झालं. आणि म्हणूनच आपण म्हणतो की पायात चप्पल न घालणारा म्हणजेच अनवाणी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.